और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर शहरात वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त झालेले असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महावितरण विभागाच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. महावितरणच्या कार्यपद्धतीवर ताशेरे ओढत मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी महावितरणचे मुख्य अभियंता चिंतामणी मिश्रा यांची भेट घेतली आणि शहरातील दोन्ही विभागाच्या अधिकाऱ्यांची कानउघाडणी केली. यावेळी उपस्थित बंडू देशमुख, प्रदीप गोडसे, संजय घुगे, वैभव कुलकर्णी, सचिन बेंडके, मुकेश सेठपलानी, मैनुद्दीन शेख, काळू थोरात आदी मान्यवर उपस्थित होते. मनसे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख व शहराध्यक्ष संजय घुगे यांनी सांगितलं की नागरिक वेळेवर वीज बिल भरतात, पण महावितरण वेळेवर सेवा देण्यात अपयशी ठरतीये. किरकोळ थकबाकीवर तात्काळ वीज तोडली जाते, परंतु नियमित ग्राहकांच्या तक्रारींकडे मात्र दुर्लक्ष केलं जातं. महावितरणने वेळेत सुधारणा न केल्यास आंदोलन अटळ असा स्पष्ट इशारा मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय.
उल्हासनगर शहरामध्ये सातत्याने वीज पुरवठा खंडित होतोय. दिवसातून आठ आठ दहा दहा वेळा लाईट जाते. त्याच्यामुळे शहरातले नागरिक असतील, व्यापारी असतील, दुकानदार असतील, सर्व परेशान आहेत. शहरामध्ये छोटे छोटे लघु उद्योग आहेत, त्यांचा व्यवसाय बंद पडलाय. जी लोक रोज हातावर कमवतात, हातावर खातात, त्यांना या लाईटमुळे प्रॉब्लेम होतोय. आम्ही सातत्याने दोन एक्झिक्युटिव्हला प्रॉब्लेम सांगून सुद्धा त्याच्यावर काही उपाययोजना होत नव्हत्या. त्याच्यामुळे आज आम्ही जे मिश्रा सर आहेत, मुख्य अभियंता, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना एक निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की पंधरा दिवसामध्ये जो काही लाईटचा प्रॉब्लेम आहे तो तुम्ही सर्व सॉल्व्ह करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना येणाऱ्या काळामध्ये तुमच्या विरोधात आक्रमक आंदोलन करेल आणि त्याच्यानंतर जी काही परिस्थिती उद्भवेल त्याला तुम्ही जबाबदार असाल.
काय आश्वासन दिलं जातं?
त्यांनी बऱ्याचशा गोष्टी सकारात्मक आहेत, तेही करायला तयार आहेत, ते काही गोष्टी करतायत, परंतु विलंब होतोय. परंतु त्यांनी सांगितलं आम्ही काही गोष्टी ज्या प्रायोरिटीवर आहेत त्या करून वीज पुरवठा सुरळीत कसा होईल, विद्युत पोल कसे बदलता येतील, ट्रान्सफॉर्मर कसे बदलता येतील आणि जे काही लाईटशी संबंधित विषय आहेत त्या सगळ्या विषयांवरती, सबस्टेशनचा विषय, हे सगळे विषय ते घेऊन लवकरात लवकर सकारात्मक काम करून शहराला चांगला एक मेसेज देतील.
उल्हासनगर शहरामध्ये जे वारंवार लाईट जाते त्याबाबत आणि बऱ्याच वेळेला काय होतं, ट्रान्सफॉर्मर रात्रीच्या वेळेला उडतात मग त्यावेळेला यांच्याकडे ट्रान्सफॉर्मर अवेलेबल नसतो. तेही त्यांच्या लक्षात आणून दिलं की ट्रान्सफॉर्मर जे आहे एक स्पेअरमध्ये तुम्ही ठेवला पाहिजे. जेव्हा कधी ट्रान्सफॉर्मर उडला किंवा काय झाला, काय फॉल्ट झाला, तेव्हा लगेच तातडीने दुसरा ट्रान्सफॉर्मर बसवून लोकांना विद्युत पुरवठा सुरळीत केला गेला पाहिजे. दुसरं असं आहे की आपल्याकडे पाण्याचं जे आहे, पाण्याचा जे प्रवाह आहे तो कमी आहे, कमी असतो आणि त्याच्यामुळे बिना मोटरचं पाणी येतच नाही लोकांना. आणि अशा मध्ये जर लाईट गेली तर काही ठिकाणी काही भागांमध्ये लोकांना पाणीच भेटत नाही आणि जेव्हा पाण्याची वेळ असते त्याच वेळेला बरोबर यांची लाईट बंद होते. हेही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की पाण्याची जे वेळ आहे त्या वेळेमध्ये कमीत कमी त्यांची लाईट विद्युत प्रवाह बंद झाला नाही पाहिजे, म्हणजे लोकांना सुरळीत पाणी भेटलं पाहिजे. आणि त्यांचे जे टेलिफोन आहेत तिथे ते बऱ्याच वेळेला लागतच नाही. काही ठिकाणी जे पोल गंजलेले आहेत ते फक्त एजन्सीचा बहाणा करतात. आता आम्ही एक नंबर जे ऑफिस आहे तिथे बऱ्याच वेळेला पाठपुरावा केला, ते बोलतात एजन्सी येत नाही, एजन्सीला सांगितलेलं आहे, अशी उडवाउडवीची उत्तरं देतात. पण आता ते शेंडगे साहेबांनी सांगितलं की नाही की ते एजन्सीवाल्याला बोलवून आणि लवकरात लवकर जे गंजलेले पोल आहेत ते नवीन टाकून देतो आम्ही.
वारंवार वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे घरगुती उपकरणांचं नुकसान, रुग्णांचा हाल, ऑनलाईन काम करणाऱ्यांचे अडथळे, मुलांचा अभ्यास आणि लघुउद्योगांना फटका बसतोय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.